नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील वाठार गावांमध्ये सम्राट अशोक नगर इथल्या बौद्ध समाजाची नियोजित बुद्ध विहाराची तेरा गुंठे जमीन वाठारचे सरपंच सागर कांबळे आणि ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी डी डी शिंदे यांनी मिळून संभापूर इथल्या एका उद्योगपतीच्या विकण्याचा डाव उघड झाला आहे. खोटी बनावट कागदपत्राच्या साहाय्याने ही जमीन देण्याचा प्रयत्न झालेला आहे. जातीचा सरपंच समाजाची कामे करेल म्हणून समाजबांधवांनी मदत केली, पण समाजाची जागा बळकावत आहे हे फार मोठे दुर्दैव आहे, असे उद्गार सामाजिक कार्यकर्ते राजहंस भुजिंगे यांनी काढले. यावेळी सुरेश कांबळे, संजय भाटे, अजित भाटे, किशोर कांबळे, राजरत्न कांबळे, सोनल कांबळे, सुशील जीवरसकर, रविकांत जीवरसकर, अनिल कांबळे, प्रशांत भाटे, मोहन वाठारकर, सुरेश संदे यांच्यासह सर्व बौद्ध बांधव उपस्थित होते.
याचबरोबर या ठिकाणी हरिजन समाजाकडे एकमेव उपलब्ध असणारी ही आमची हरिजन समाजाची जागा, बौद्ध समाजाची जागा, या समाजाच्या जागेमध्ये याच्या अगोदर ग्रामपंचायतीनं अनेक कामासाठी मोठ्या प्रमाणावर फंड लावलेला आहे. त्याच्यामध्ये दुष्काळ काळापासून या जागेमध्ये एक बोरवेल आहे. या बोरवेलसाठी आजपर्यंत आज अखेर लाखो रुपयांची दुरुस्तीचा खर्च सुद्धा ग्रामपंचायत कार्यालयाकडनं होतोय. तीन वेळा सार्वजनिक शौचालय इथं बांधलेले आहेत. दोन वेळा महिलांच्यासाठी आणि एक पुरुषांच्यासाठी सार्वजनिक शौचालय बांधलेलं आहे. त्याची ही दुरुस्ती, डागडुजी, स्वच्छता ग्रामपंचायत कार्यालयाच्या खर्चातनं आजवर पारंपरिकरित्या या ठिकाणी होत आलेली आहे. परंतु या सचिन अप्पासो कांबळे या सरपंचानं तक्रार दिल्याच्या पासून ग्रामपंचायतीने सुद्धा त्यांच्यामध्ये सत्ता, त्यांच्या हातात सत्ता आल्यापासून ही नाटकं चालू केलेली आहेत की इथलं बोर मोडकळीस आणलेलं आहे आणि या ठिकाणी असणारे सार्वजनिक शौचालय, महिलांच्यासाठी असणारी सर्वाधिक सार्वजनिक शौचालय आणि लोकांच्यासाठी असणारी सार्वजनिक शौचालय बंद पाडून ठेवलेले आहेत. मोठ्या प्रमाणावर लाखो रुपयांचा इन्व्हेस्टमेंट इथं ग्रामपंचायतीने याच्या अगोदर केलेली आहे. बोरवेल आहे, संडास आहेत आणि विविध योजना इथं ग्रामपंचायतीने लाखो रुपयांच्या राबवलेल्या आहेत. त्याची सगळी कागदपत्र आम्ही सादर केलेली असताना सुद्धा ही जागा समाजाच्या नावावर नाही असं सांगून बुद्धविहाराचं काम अडवण्यात येतंय. नमस्कार, आम्ही वटारतर्फ वडगाव ग्रामपंचायतीचे सर्व नागरिक आहे. सम्राट अशोक नगरचे बौद्ध बांधव वटारतर्फ वडगाव या ठिकाणी पंचक्रोशीला आणि महाराष्ट्र राज्याला आम्ही या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितोय, आमच्या समाजामध्ये बौद्ध समाजाची बुद्धविहाराची नियोजित जागा आहे. ही नियोजित जागा आमच्या ग्रामपंचायतीचे सरपंच सचिन आप्पासाहेब कांबळे आणि ग्रामपंचायतीचे अ, ग्रामविकास अधिकारी डी डी शिंदे या दोन लोकांनी मिळून या ठिकाणी घाट घातलेला आहे. संभापूरच्या एका माणसाच्या घशात घालायचा हा सगळा प्रयत्न चालू आहे. हे सचिन आप्पासाहेब कांबळे हे आता नवीनच भाजपचे पदाधिकारी झालेले आहेत. भाजप या पक्षाचे मागासवर्गीय सेलचे ते अध्यक्ष आहेत. मागासवर्गीय सेलच्या अध्यक्ष पदाचं हे पद कशासाठी, मागासवर्गीय समाजाची जागा दुसऱ्याच्या घशात घालायसाठी घेतल्या का काय, असा प्रश्न आमच्या समोर या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. एक आपल्या मागासवर्गीय तालुक्याचा आमदार गावाची जागा लुटून जातो, मागासवर्गीय समाजाचा सरपंच, भाजपचा मागासवर्गीय पदाधिकारी मागासवर्गीय समाजाची जागा समाजाच्या नावाची असताना ग्रामपंचायतीच्या दप्तरावर समस्त हरिजन समाज नोंद असताना सुद्धा दुसऱ्याच्या घशात घालण्याचा प्रयत्न करतोय. नियोजित बुद्धविहारासाठी तीस लाख रुपयाचा फंड उपलब्ध असताना सुद्धा या जागेवरती ग्रामपंचायतीनं ह्याच्या अगोदर भरपूर मोठ्या प्रमाणावर ग्रामपंचायतीचा फंड लावलेला आहे, काम चालू आहे. आणि आता समाजानं आम्ही मागणी केलेली आहे की ह्या ठिकाणी तीस लाख रुपये उपलब्ध आहे, बुद्धविहाराचं काम चालू करा. आमच्याकडे अनेक लोकांनी या ठिकाणी फंडचे सोर्स उपलब्ध आहेत, आम्ही मोठ्या प्रमाणावर बुद्धविहार बांधणार आहे. सामाजिक न्यायाचा हा विषय आहे आणि याच्यामध्ये हे भाजपचे पदाधिकारी असणारे आणि गावाचे सरपंच म्हणून निवडून आलेले या ठिकाणी सचिन आप्पासाहेब कांबळे हे व्यक्तिमत्व समाजाची बाजू न घेता चुकीच्या पद्धतीनं समाजाच्या लोकांना फसवून त्यांच्याकडनं चुकीच्या पद्धतीनं कागदपत्र करून घेऊन खोटी आणि बोगस कागदपत्र या ठिकाणी हातकणंगलेला पुरवून कोर्टामध्ये पुरवून समाजाची जागा बळकावण्याचा प्रयत्न करत आहेत. मी सर्व लोकांना आव्हान या ठिकाणी करू इच्छितोय की आपण सगळ्यांनी या बौद्ध समाजाच्या लढ्यामध्ये सामील झालं पाहिजे. जोपर्यंत बौद्ध समाजाची जागा या ठिकाणी बुद्धविहार बांधून मिळत नाही, ग्रामपंचायतीचा निधी बुद्धविहारासाठी खर्च होत नाही, तोपर्यंत आम्ही हा लढा थांबू देणार नाही. गावातले नागरिक गेल्या पंधरा वर्षापासून या सगळी लढाई लढत आहेत. आमच्या जातीचा सरपंच, समाजाचा सरपंच निवडून आल्याच्या नंतर हे काम होईल या अपेक्षेनं आम्ही सागर कांबळेंना खुर्चीत बसवलं. मात्र सचिन उर्फ सागर कांबळे या माणसानं भाजपचं पद घेऊन या ठिकाणी भाजपच्या आमदारासारखी भूमिका घेतलेली आहे. समाजाची जागा दुसऱ्याच्या घशात घालण्याचे प्रयत्न ही लोक करत आहेत. हे समाजाचे प्रतिनिधी नाही आहेत, हे पक्षाचे चाटुकार आहेत, असं आम्हाला या ठिकाणी स्पष्टपणाने सांगायचं आहे. या ठिकाणी इथून पुढच्या काळात जर का समाजाच्या जागेवरती लवकरात लवकर बुद्धविहाराचं काम ग्रामपंचायतीच्या सिटी सर्वेच्या ग्रामपंचायतीच्या असेसमेंट उतार्याच्या आधारावरती जर चालू झालं नाही तर आम्ही इथून पुढच्या काळात उग्र आंदोलन करणार आहोत आणि सगळ्या प्रकारची लढाई लढण्यासाठी अगदी जीव गेला तरी बेहतर सगळ्या प्रकारच्या लढाया लढून या ठिकाणी बुद्धविहार उभं केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. या ठिकाणी सरपंच आणि ग्रामविकास अधिकारी आणि वरच्या सगळ्या शासकीय पदाधिकाऱ्यांना मी या ठिकाणी सूचित करू इच्छितो, या भूमी अभिलेख कोल्हापूरच्या एका अधिकाऱ्यानं बोगसरित्या चुकीच्या कागदपत्रांच्या आधाराने पैसे घेऊन अगदी भ्रष्टाचार करून आमच्या समाजाच्या विरोधात एक निकाल दिलेला आहे. त्या निकालाच्या विरोधात सुद्धा आम्ही भूमी अभिलेखवरती या ठिकाणी मोर्चा काढतोय. मी भागातल्या सगळ्या बौद्ध समाज बांधवाच्या सगळ्या बौद्ध समाज बांधवांना आणि भागातील सगळ्या नागरिकांना सामाजिक एकोपा जपण्यासाठी एकत्र येण्याचं आवाहन करतो आणि आमचं बुद्ध व्यवहार बुद्ध विहार व्हावं ही भूमिका आपण सगळ्यांनी ठेवावी आणि आमच्या पाठीशी उभा राहावं असं आवाहन करतो. खूप खूप धन्यवाद. अरे कोण म्हणतोय होत नाही? अरे कोणचा म्हणतोय होत नाही? बुद्ध विहार, बुद्ध विहार.
जो समाज की बात करेगा,
वही समाज उसके साथ रहेगा.
जो समाज की बात करेगा.
समाज उसके साथ रहेगा.
शिवसिद्ध न्यूजसाठी वाठारहून विकास कांबळे.